सुनंदाबाई गंगाभीषणभाई थावरे पाटील आनंदगावकर यांचं उद्याचं कीर्तन सौजन्य आहे. दीदीबद्दल आप्पा दोन शब्द बोलणार आहे, थोडंसं ऐकून घ्या. एकच वाक्य.
दीदी, किनकिन वाजे टाळ, किनकिन वाजे टाळ, मृदंगावर पडले थाप आणि तुमच्या गायनाची या सगळ्या श्रोत्यावर पडली छाप, या श्रोत्यावर पडली छाप.
महाराष्ट्रातील ख्यातनाम गायनाचार्य रामेश्वरजी महाराज मते यांनी आज हजेरी लावली. दसरा विशेष मदन गुरुजी कदम गुरुजी यांनीही हजेरी लावली. धन्यवाद. पखवाजवादक बाजीराव महाराज काळे यांच्यासाठी जोरदार टाळी. माऊली महाराज लिंगे हे कलाकार दररोज आहेत आणि कलाकार पुन्हा अजून बदलून बदलून दररोज येणार आहेत.
अजून एक विनंती तुम्हाला, माणसाने दान केलं पाहिजे. कोणताही कार्यक्रम दानाशिवाय यशस्वी होत नाही असं म्हणलं जातं. शरीर स्वच्छ होतं स्नानाने, शरीर स्वच्छ होतं स्नानाने, मन स्वच्छ होतं नामाने, तन स्वच्छ होतं धानाने आणि धन स्वच्छ होतं दानाने. म्हणजे आपण जर धन दिलं एखाद्या चांगल्या गोष्टीला तर दिलं पाहिजे. कबीरदासजींनी म्हणलं, चिडिया चोच भरली की धने ना घटे ना नीर, धन दिये घटे ना धन, कह गए दास कबीर. म्हणजे तुम्ही दान द्या, म्हणजे हे जे कार्यक्रम यशस्वी करायचा आहे तर सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, एवढंच विनंती करतो. रामकृष्ण.